तर कसे आहात तुम्ही सर्वजण? तर आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तर मी आणि माझी बहीण चालले मी आता माझ्या मैत्रिणीच्या घरी. तर तिथं आहे आज पुऱ्या बांगड्याचा कार्यक्रम. आता त्या कार्यक्रमात खूप मज्जा येईल, पाहू चला.
रहेगा.
तर मी पायी पायीच आले, जवळ होतंय म्हणून. तुम्ही बघू शकता इथं सगळे पाहुणे रावळे जमलेले आहेत.
मामाकडे कुऱ्हाड दांडा.
तर ही माझी मैत्रीण आहे. किती छान प्रकारे जातेला सजवलेले आहे. तर मी आले पुढं. तर बघू शकताय तुम्ही सर्वजण इथं की तांदूळचे पुरे बनवू राहिले सगळे. हे आमचे सगळे शेजारनी आहेत.
जाऊ दे पण वय किती जाईन तरी ग, किती जाईन? किती जायचं मोडू का?
त्या मी इथं आलेली आहे. तर मी परत आली जातेपाशी. मी तर पहिल्यांदाच पाहिलं इतकं छान प्रकारे सजवतात म्हणून, म्हणून कवाशी बघतच राहिले. आपल्याकडं पण अशी सजवतात का? तर मला कमेंट करून सांगा.
दिदे मग हे ठेवायचं सांगितलं त्याला नागिनीचे पान.
हम्म? अभी टाइम है.
लग्नापर्यंत भर होय मावशा मामाला टाइम नाही. पान नागिनीचे पान.
इकडे ये, ये इकडे.
तिथं नाही नाही.
ऍडजस्ट करा थोडं मागं पुढं मागं पुढं ऍडजस्ट.
हम्म. धर ग, कर इकडंच ते. धर ग पण तेवढे मांड, याच्यावर मांडायचे एक एक मांड. काय हा आहे ना, दे दे दीदीकडे.
तर तुम्ही आत्ता बघू शकता की किती सुंदर दिसू राहिले ते जातो. तर म्हटलं परत जर का मारून यावं म्हणून तर चालले मी. तर आता तर सगळ्या वस्तीवरचेच बाया आल्या, पाहू शकता तुम्ही किती घोळका घालायला इकडं.
हा पण
शूटिंग काढते ना, पिक्चर मध्ये जाऊ शकत नाही, इकडे का ना आपलं व्हायरल होऊन जात ना तुम्ही मग.
तिथं घास
निशा हट हट, साइड हो, साइड हो चल.
तर मी आता चालले आता बांगडे भरण्यासाठी.
मैं चूड़ी के बारे में लेना पड़ेगा मेरे को फोटो वगैरह.
तर चला.
बघू शकता किती छान छान कलरचे बे बांगडे आहेत. तर हे काका आमची इथं वस्तीवर कायम येत राहतात.
चक्कर झाली नाही काय?
नाही मग डावखानी येता तुम्ही, डावखानी झालं भेटत नाही, काय करता?
हा हा.
भरून घ्यायचे का?
ए, आमच्या बांगड्या टिपून घ्यायच्या होत्या.
आवळ
कुठे बाई? हा, आता तर भरले, अजून आठ दिवस नाही झाले.
आवळ भरायची कोणत्या त्याच्यात कोणता रंग हा
घसा का बसला असंच. नाही ना, काय माहिती आता यांचं काही.
तर माझ्या बहिणीला म्हटलं की सर्वात अगोदर तूच बांगड्या भर. तर ती कलर आता पा कोणते निवडते, तिला रंग कोणता आवडतो. तर नंतर शेवटी तिला एक रंग आवडलाच, निळ्या कलरचे.
तुला भरायचे?
भरायचे मला पण.
तुम्ही दोघ बहिणी का?
हा, ओळखा ना तुम्ही.
मोठं कोणी याच्यात? मग असं का?
हा,
दोघीची का तिघी?
ठीक आहे जणी आता एक एक लहान आहे ना अजून, तीन वर्षाची आहे.
दुसरी तिला लहान आहे मग.
ती लई लहान आहे अजून.
नाही रे, तिकडे कोण दिसना मला.
नाही नाही बरोबर आहे. बरं चढ उतीर नाही
तो माणसं सरबत देतोय.
आले काय पाय.
अरे नाही, आतमध्ये इथं बसले ते, त्यांना दाखवते.
शाळेत इथं जाता तुम्ही तिघी?
हं? हा, ती नाही जात अजून.
ती नसेल जात शाळेत लहान ती नव्हती.
भाऊ आहे ना एक.
याला दिलाय कोण म्हणलं तो? ते आर्यन म्हणला होता ना, ते म्हणला होता बनवून ठेवा, कोणी आलं तर नाही.
सा तुम्हाला इकडची भाषा समजते का?
हा, मी काय बोलू राहिले तुमच्यासोबत मी.
हा नाही मग अभ्यासाला
समजत सगळं आता. उलट आमची भाषा आम्हाला येत नाही आता.
असं का?
हा,
सकाळी चालू आहे गावात पाणी.
तुमची कोणती भाषा आहे?
भोजपुरी.
भोजपुरी म्हणजे तुम्ही बिहारी का?
हा, उत्तर प्रदेशचे, गोरखपूर.
भोजपुरी म्हणजे अं, हिंदी टाईप असते का दुसरी?
हिंदी टाईपच असते ती थोडी.
घरी कोण नाही का? मग घरी काय काय म्हणाला?
ओळखत काही नाही.
हां.
आत्ता आला माझा नंबर, तर मी पण एखादी बांगडीचं कलर निवडले आणि म्हटलं आता मी पण भरून घेते.
फोटो काढायचे का तुला?
माझी झाली बांगडी भरून. ही आहे बरं का नवरीची आई आहे. तर आता मी आले घरात. बघू शकताय तुम्ही जेवण चालू होतं सगळ्यांचं. तर आम्ही दोघी जणी पण बसलो जेवण्यासाठी.
तर आम्ही दोघी बसलेले, तुम्ही बघू शकता इथं. तर आम्हाला वाढलं जेवणासाठी. खूपच छान जेवण बनवलंय बरं का, मला तर खूप आवडलंय. पोट भरून जेवले एकदम. तर झालं जेवण बिवण, तर आता निघले बाहेर मी. तर म्हटलं आता जावा घरी.
मेरे लिए चप्पल, मेरे को नहीं चप्पल पहन ले चले.
बघा माझी बांगडी. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.